राजकारणामध्ये खरं तर दोन अधिक दोन चार होत नसतं, कधी कधी ते दोन अधिक दोन मिळून बावीस सुद्धा होतात. आणि विधानसभेच्या तोंडावरती अशाच पद्धतीनं दोन अधिक दोन असा हिशोब बावीस करण्यासाठी म्हणून छत्रपती संभाजीराजे, Raju Shetti आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Bacchu Kadu यांना सोबत घेऊन एक तिसरी आघाडी उदयाला आलेली आहे. आणि अर्थात त्यांना सोबत करतायत ते शंकरअण्णा धोंडगे, वामनराव चटप, नारायण अंकुशे आणि या सगळ्यांनी या तिसऱ्या आघाडीचं नाव ठेवलंय परिवर्तन महाशक्ती. आता एका महाशक्तीने महाराष्ट्रातल्या अख्ख्या राजकारणाचं गणित बदलून टाकलं होतं दोन वर्षांपूर्वी, जेव्हा इथून चाळीस आमदारांसकट एकनाथ शिंदे सुरतला आणि तिथून गुवाहाटीला गेले होते. ते जेव्हा गोवा मार्गे परत आले तेव्हा महाशक्तीनं म्हणजे दिल्लीतल्या महाशक्तीनं त्यांना मुख्यमंत्री म्हणून प्रस्तावित केलं. उद्धव ठाकरेंची खुर्ची खालसा झाली आणि शिवसेनेच्या इतिहासातली सर्वात मोठी फूट जी आहे ती आपल्याला बघायला मिळाली. अर्थात आता ज्यावेळेला दोन हजार चोवीसच्या विधानसभांना सामोरं जातोय त्यावेळेला Maha Vikas Aghadi आणि महायुती असे दोन पोल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरतात. जेव्हा वन ऑन वन इलेक्शन होते, म्हणजे एक विरुद्ध एक अशी इलेक्शन होते आहे, तेव्हा महाविकास आघाडीला त्याचा फायदा होताना दिसतोय. मग आता जेव्हा एक अधिक एक अशी इलेक्शन होणार नाहीये किंवा एक विरुद्ध एक अशी इलेक्शन होणार नाहीये, तर आता त्याला तिसरा कोन जोडला गेलेला आहे आणि तो आहे परिवर्तन महाशक्तीचा. जी परिवर्तन महाशक्ती स्थापन केलेली आहे Sambhaji Raje, Raju Shetti आणि शंकरअण्णा धोंडगे आणि Bacchu Kadu यांनी. आज पुण्याच्या सर्किट हाऊसवर त्यांची मीटिंग झाली आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही तिसरी महा तिसरी आघाडी जी आहे ती अस्तित्वात आल्याचं जाहीर केलं. आता त्यामुळं महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये या निवडणुका ज्या आहेत त्या चौरंगी किंवा पंचरंगी होतील अशी स्थिती निर्माण झाली आहे. तुम्ही म्हणाला असं कसं, तर एक महायुतीचा कोन आहे, दुसरा कोन जो आहे तो महाविकास आघाडीचा आहे, तिसरी आघाडी परिवर्तन महाशक्ती रिंगणात आलेली आहे, चौथी महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दोनशे पन्नासहून अधिक जागा लढवून रिंगणात असणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, त्यामुळे ती चौथी आणि अपक्ष उमेदवारांसकट इतर लोक असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडी हा पाचवा कोन असेल आणि त्या पुढं जाऊन जर मनोज जरांगे पाटील यांनी ठरवलं तर तो एक सहावा कोन असेल. अर्थात संभाजीराजे असं म्हणतायत की आम्ही मनोज जरांगे पाटलांना सोबत घेण्यासाठी कीन आहोत किंवा आम्हाला त्यांची सोबत हवी आहे, पण जरांगे पाटलांनी अजूनही कुठलाही शब्द त्यांना दिलेला नाहीये. त्यामुळे आता प्रश्न असा उपस्थित झाला आहे की जसं लोकसभेला Maha Vikas Aghadi विरुद्ध महायुती या लढाईचा फायदा महाविकास आघाडीला झाला, तशा पद्धतीनं आता या पंचरंगी किंवा चौरंगी किंवा या तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं महाविकास आघाडीला डॅमेज होणार आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि नमस्कार, मी abhijit karande, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि याबद्दल आपल्याला चर्चा करायची की तिसरी आघाडी जी आहे ती कोणाला डॅमेज करणार. आता तिसरी आघाडी कोणाची आहे, तर तिसरी आघाडी आहे Sambhaji Raje, Raju Shetti आणि Bacchu Kadu यांची. त्यासोबत त्यांच्यासोबत आहेत शंकरनाथ धोंडगे, वामनराव चटप आणि नारायण अंकुशे. वामनराव चप चटप आपल्याला कल्पना आहे की शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. Bacchu Kadu हे प्रहार संघटनेच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी मोठं काम करतायत. Raju Shetti शेतकऱ्यांचे नेते आहेत, विशेषतः ऊस उत्पादक भागामध्ये त्यांचा मोठा वावर बघायला मिळतो. आणि संभाजीराजे छत्रपती हे मराठा समाजातलं एक महत्त्वाचं नेतृत्व आहे, ज्यांना अक्रॉस the state एक मराठा समाजाचा पाठिंबा त्यांना मिळताना आपल्याला बघायला मिळालेला आहे. आता आपण लक्षात घेऊया की हे जे कोण आहेत जे Maha Vikas Aghadi किंवा महायुतीला पर्याय म्हणून परिवर्तन महाशक्ती म्हणून येऊ पाहतायत, त्यांची ताकद कुठे कुठे आहे आणि मग ते कोणाला डॅमेज करणार हे आपल्याला ठरवता येईल. तर संभाजीराजे छत्रपती संभाजीराजे छत्रपती हे मूळचे खरं तर शाहू महाराजांचे वंशज आहेत. त्यांचे वडील छत्रपती शाहू हे आत्ता खासदार आहेत, ते काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आलेले आहेत. त्यानंतर कुठल्याही पद्धतीनं महाविकास आघाडीसोबत जाण्याऐवजी त्यांनी स्वतः एक वेगळी आघाडी उघडून निवडणुकीच्या रिंगणात येण्याचं नक्की केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यांनी दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक खरं तर राष्ट्रवादीच्या तिकिटावरती लढलेली होती, मात्र त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. दोन हजार चौदाला त्यांनी कुठलीही निवडणूक लढली नाही, मात्र दोन हजार चौदा नंतर जेव्हा इथं भाजपची सत्ता आली त्याला राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून संभाजीराजे दिल्लीत गेले. त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला, गडकिल्ल्यांसाठी काम केलं, मराठा समाजासाठी काम केलं. मात्र गेल्या काही काळामध्ये मराठा समाजाचं एक नवं नेतृत्व म्हणून खरं तर मनोज जरांगे पाटील हे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना आत्ता या वेळेला गरजवंत मराठ्यांचा किंवा एका प्रकारे शोषित मराठ्यांचा सर्वात मोठा पाठिंबा जर कोणाला असेल तर तो मनोज जरांगे पाटील यांना आहे. त्यामुळं प्रस्थापित मराठे हे प्रस्थापित मराठा नेत्यांसोबत असताना गरजवंत मराठे जर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असतील तर संभाजीराजे यांना महाराष्ट्रातला मराठा समाज किंवा बारा बलुतेदार किंवा ओबीसी किंवा इतर समाज आपल्याजवळ करणार का, हा मोठा प्रश्न आहे. मधल्या काळामध्ये विशाळगडावर जे प्रकरण झालं आणि शाहू महाराजांच्या विचारांना न शोभणारी घटना जिथं घडली त्यामुळं पुन्हा एकदा त्यांच्या एकूण वाटचालीबद्दल एक शंका उपस्थित केली गेली. त्यामुळं आता हा बारा बलुतेदार समाज, आता हा समतेचा संदेश ज्या शाहू महाराजांनी दिला होता त्याला थोडासा तडा गेल्यामुळं संभाजीराजे छत्रपती यांना हा समाज किंवा हा मतदार स्वीकारणार का, हा मोठा प्रश्न आहे. दुसरे आहेत शे Raju Shetti. Raju Shetti यांची कल्पना आहे की Raju Shetti हे खरं तर शरद जोशी यांच्या मुशीतून वाढलेले आहेत. त्यांनी मोठं राजकारण उसाच्या माध्यमातून केलं आणि शरद जोशींच्या सावलीतून बाहेर पडून त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केली. पहिल्यांदा त्यांनी झेडपीची निवडणूक लढली शिरोळमधून आणि ते झेडपीला पहिल्या फटक्यामध्ये निवडून आले. झेडपीची टर्म संपण्याआधी त्यांनी खरं तर दोन हजार नऊच्या दरम्यान विधानसभेची निवडणूक लढली आणि ते आमदार झाले. मात्र त्या त्यानंतर आमदार झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यां अवघ्या काही महिन्यांमध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले. दोन हजार नऊला ते खासदार होते, दोन हजार चौदाला ते खासदार होते. अर्थात दोन हजार चौदाला त्यांची जी साथ होती ती महायुतीला होती, त्यावेळेला ते भाजपसोबत होते. पण दोन हजार एकोणीस येता येता ते दुरावले, ते महाविकास आघाडीसोबत गेले. त्यांनी दोन जागा लढल्या, हातकणंगले आणि सांगली दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला. सांगलीची जागा त्यावेळेला राजू शेट्टींच्या पक्षाकडून विशाल पाटील यांनी लढवलेली होती, त्यांना ते तितकासा प्रतिसाद मिळाला नाही. यावेळेला तिरंगी लढत झाली, ज्यामध्ये खरं तर धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि पाटील जे आहेत शिवसेनेकडून तर त्यांनी निवडणूक लढवलेली होती. मात्र तिथं राजू शेट्टी हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले, शिवसेना ही दुसऱ्या क्रमांकावरती राहिली आणि तिघांच्या लढतीमध्ये धैर्यशील माने हे सेफ निवडून आले. अर्थात राजू शेट्टी यांचा प्रभाव कुठे? राजू शेट्टी यांचा प्रभाव हा कोल्हापूर, सातारा, सांगली या तीन जिल्ह्यामध्ये अधिक आहे. त्यांची संघटना तिथे नीट काम करते. ऊसाचा पट्टा जिथे जिथे आहे तिथे तिथे राजू शेट्टींची आंदोलन झालेली आपल्याला बघायला मिळालेली आहेत. कांद्यासाठी सुद्धा राजू शेट्टी यांनी काम केलेलं आहे, पण मधल्या काळामध्ये कांदा असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल यासाठी जी त्यांची आंदोलनं तुलनेनं कमी झालेली आहेत. विदर्भामध्ये त्यांचा एक मोठा आवाज होता रविकांत तुपकर, त्यांना त्यांनी पक्षातून बाहेर काढलेला आहे. त्यामुळे रविकांत तुपकर हे वेगळे लढताना आपल्याला बघायला मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला नाशिक आणि द्राक्ष, ऊस, कांदा या पट्ट्यामध्ये खरं तर त्यांचा मोठा प्रभाव होता, मात्र ती ताकद संघटनेची आता तितकीशी राहिली आहे का याबद्दल शंका आहे. त्यामुळं राजू शेट्टी यांचा प्रभाव जो आहे तो खऱ्या अर्थानं कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन साडेतीन जिल्ह्यांपुरताच खूप मर्यादित आहे असं म्हटलं जातं. जिथं जिथं ऊसाच्या कारखानदारीचं राजकारण आहे तिथं तिथं राजू शेट्टी येतात. त्यामुळं across the state Raju Shetti यांचा प्रभाव पडेल आणि त्यांनी खूप मोठा परिणाम निवडणुकांवर होईल का तर त्याबद्दल थोडी शंका वाटते. तिसरा यातला जो अँगल आहे तो Bacchu Kadu यांचा आहे. Bacchu Kadu हे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आहेत. एकोणीसशे नव्याण्णवला म्हणजे ज्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्याच वर्षी प्रहार संघटना बच्चू कडूंनी स्थापन केलेली होती. बच्चू कडूंनी दिव्यांगांसाठी, शोषितांसाठी, पीडितांसाठी मोठं काम केलं आणि या माध्यमातून राज्यभरातल्या दिव्यांगांना एकत्र जोडण्याचं काम केलं. दिव्यांग मंत्रालयाची स्थापना व्हावी म्हणून त्यांनी मोठा लढा दिला आणि या सरकारमध्ये, शिंदेच्या सरकारमध्ये दिव्यांग महामंडळ स्थापन करून घेतलं. राजू शेट्टी सॉरी Bacchu Kadu यांना दिव्यांग मंत्रालयाचा मंत्री होण्याची अपेक्षा होती, मात्र तसं घडलं नाही. त्यांना या महामंडळामध्येच फक्त प्रतिनिधित्व मिळालं आणि सरकारमध्ये कुठल्याही पद्धतीचं मंत्रिपदाचं प्रतिनिधित्व त्यांना मिळालं नाही. मात्र मग Bacchu Kadu यांची संघटना कुठे काम करते? Bacchu Kadu यांची संघटना मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये काम करते, मराठवाड्यातल्या काही भागामध्ये आणि मुंबई आणि कोकणाच्या काही भागामध्ये काम करते. दिव्यांगांसाठी मोठं काम आहे. मात्र त्यांची एक वोट बँक आहे का एकत्रितपणे, तर तशी वोट बँक त्यांची त्यांच्या मतदारसंघाच्या पलीकडे म्हणजे अमरावतीचा मेळघाट हा जो भाग आहे तिथून त्यांचे एक राजकुमार पटेल नावाचे साथीदार आमदार म्हणून निवडून आले आणि अचलपूरमधून स्वतः राजू शेट्टी सॉरी Bacchu Kadu निवडून आले. मात्र त्या व्यतिरिक्त त्यांना फार मोठा प्रभाव पाडता आलाय का, तर तसा पाडता आलेला नाही. त्यामुळे या तीनही नेत्यांचा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये काही काही पॉकेट्समध्ये पर निश्चितपणे परिणाम आहे. शंकरअण्णा धोंडगे असतील किंवा वामनराव चटप असतील यांनी एक काळ गाजवलेला आहे, पण आत्ता त्यांच्या मागे एकत्रितपणे एक खूप मोठी वोट बँक आहे असं म्हणता येईल का, तर तसं आत्ता या क्षणाला म्हणता येणार नाही. मग तुम्ही म्हणाल की या तिसऱ्या आघाडीचा काही परिणाम होणार आहे की नाही, तर होऊ शकतो, नाही असं नाही. त्याचं कारण असं आहे की इथं निवडून येण्यासाठी किती पर्सेंट मतं लागतात, तर कमीत कमी अडीच ते तीन लाख आणि जास्तीत जास्त सहा लाखापर्यंतचा विधानसभेचा मतदारसंघ आहे. त्यामुळं जर समजा पन्नास ते साठ टक्के मतदान झालं असं जर गृहीत धरलं तर त्यातल्याच म्हणजे झालेल्या मतदानाच्या जवळपास पन्नास टक्के सॉरी चाळीस टक्के मतं तरी कमीत कमी विजयी उमेदवाराला मिळावी लागतात. म्हणजे या तीन नेत्यांची मिळून किंवा या तीन पक्षांची मिळून कमीत कमी चाळीस टक्क्याची वोट बँक ज्या ज्या मतदारसंघामध्ये तयार होईल त्या त्या मतदारसंघामध्ये हे निश्चितपणे मोठा प्रभाव पाडू शकतील. म्हणजे विजयाच्या नजीक जाण्याचं जे प्रमाण आहे तसं राजू शेट्टी यांना शिरोळ आणि काही भागामध्ये किंवा हातकणंगले, कोल्हापूर, सांगली जिल्ह्याचा काही भाग आणि सातारा जिल्ह्याचा काही भागामध्ये त्यांची वोट बँक आहे. राजू शेट्टी यांच्यानंतर Bacchu Kadu यांची वोट बँक विदर्भातल्या काही भागांमध्ये आहे, मात्र ती खूप कॉन्सॉलिडेटेड आहे, खूप छोटे भाग आहेत. आणि तिसऱ्या बाजूला संभाजीराजे छत्रपती यांची वोट बँक आहे, ती जिल्ह्यामध्ये संघटनेच्या रूपात आहे, मात्र त्याची राजकीय ताकद अजून कन्वर्ट झाली आहे का हे तपासण्यासाठी कुठलीही फुटपट्टी किंवा मोजपट्टी आपल्याला लावता येत नाही, कारण त्यांनी कुठलीही निवडणूक आतापर्यंत लढलेली नाही. राजू शेट्टी आणि Bacchu Kadu यांनी निवडणुका लढलेल्या आहेत, त्यामुळे ती मोजपट्टी किंवा फुटपट्टी आपल्याला तिथं लावता येते. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला Maha Vikas Aghadi आणि महायुती हे दोन पोल आहेत, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी हा तिसरा पोल आहे, महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा चौथा पोल आहे आणि मग पाचवा पोल म्हणून जरांगे उभे राहू शकतात. आणि अशा वेळेला जेव्हा तिस सहावा पोल म्हणून तिसरी आघाडी समोर येईल त्यावेळेला त्यांची ताकद कितीशी असणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या तीन पक्षांची एकत्रित ताकद ज्या ज्या सं जिथं आहे तिथं तिथं संभाजीराजे, राजू शेट्टी आणि Bacchu Kadu यांची संघटना काही ठिकाणी पर परिणाम करू शकते. ज्या ज्या मतदारसंघामध्ये विजयाचं मार्जिन हे जवळपास पाचशे पासून ते पाच हजार मतांपर्यंत असेल आणि ज्या ज्या मतदारसंघांमध्ये संभाजीराजे, राजू शेट्टी आणि Bacchu Kadu यांच्या मतांची संख्या या प्रमाणामध्ये असेल, म्हणजे ते निवडून येण्याच्या प्रमाणामध्ये नसेल पण कमीत कमी ते इतकी मतं जर घेऊ शकत असतील तर त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीला विचार करावा लागू शकतो. म्हणजे डिसायझिवली जर मतदारांनी मतदान केलं की म्हणजे जसं की दोन हजार एकोणीसला झालं, जसं दोन हजार चोवीसला झालं, लोकांनी ठरवलेलं होतं की आपल्याला महाविकास आघाडीला मतदान द्यायचं की महायुतीला मतदान द्यायचंय, तशा पद्धतीचा जर निर्णय लोकांचा झाला असेल तर तिसऱ्या आघाडीचा फारसा परिणाम होणार नाही. मात्र जर लोकांनी या वेळेला संविधान बदल असेल किंवा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा दुधाचा मुद्दा असेल, कांद्याचा मुद्दा असेल, हा विचारात न घेता किंवा या सगळ्याच्या सोबत आता पहिला राग निघून गेल्यानंतर जे स्थानिक मुद्दे आहेत, मग मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा ऊसाच्या कारखानदारीचा मुद्दा असेल, दिव्यांगांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या मुद्द्यांवरती जर संभाजीराजे, राजू शेट्टी आणि Bacchu Kadu यांना काही वोट बँक जर जमवता आली तर निश्चितपणे ते महाविकास आघाडीला डेंट देऊ शकतात. आणि त्या मतदान मतदारसंघांची संख्या ही फार मोठी नसेल, मात्र निश्चितपणे विजयासाठी किंवा दोन्ही Maha Vikas Aghadi आणि महायुती यांना सत्तेच्या नजीक जाण्यासाठी ज्या ज्या जितका आकडा अपेक्षित आहे त्या आकड्यावरती प्रभाव पाडतील किंवा परिणाम करतील अशी ती संख्या असू शकते. अर्थात एक प्रेशर ग्रुप तयार करण्यामध्ये परिवर्तन महाशक्ती संभाजीराजे, राजू शेट्टी आणि Bacchu Kadu यांची एक परिणामकारकता असू शकते. मात्र आपण जसं बघितलंय की महाविकास सॉरी वंचित बहुजन आघाडीला दोन हजार नऊ एकोणीसमध्ये जी मतं मिळालेली होती ती जवळपास लोकसभेमध्ये सात ते साडेसात टक्के आणि काही मतदारसंघामध्ये पंधरा टक्के मतं मिळाली होती. ती या मतदार या दोन हजार चोवीसच्या निवडणूक येता येता या वेळेला त्यांचं अनेक मतदारसंघामध्ये डिपॉझिट जप्त झालं अशी परिस्थिती आली आणि मतांची संख्यासुद्धा दोन टक्क्यांच्या पेक्षा दोन अडीच टक्क्यांच्या घरामध्ये राहिली. ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण फॉर्ममध्ये होता त्यावेळेला त्यांना मिळालेली मतं जी होती ती साडेसहा टक्के सहा टक्के मतं होती आणि त्यांचे तेरा आमदार निवडून आलेले होते. आणि गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या, कारण त्यांनी लोकसभेची निवडणूक ना गेल्या वेळेला निवड लढली ना यावेळेला लढली, त्यावेळेला त्यांच्या मतांची टक्केवारी ही दोन टक्क्यांवरती येऊन थांबलेली आहे. त्यामुळं फार मोठा प्रभाव जर वंचित बहुजन आघाडीचा राहणार नसेल, जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राहणार नसेल तर तिसऱ्या परिवर्तन महाशक्तीचा तो किती राहणार हा एक मोठा प्रश्न आहे. अर्थात अजून निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, उमेदवार जाहीर व्हायचे आहेत, सीट शेअरिंग जाहीर व्हायचं आहे, त्या त्या मतदारसंघामध्ये कोण कोण लढणार हे ठरायचं आहे आणि हे ठरल्यानंतर खऱ्या अर्थानं परिवर्तन महाशक्ती कुठंपर्यंत मजल मारू शकेल हे आपल्याला सांगता येईल. पण सुरुवातीला एक प्रयत्न करून बघितलेला आहे संभाजीराजे छत्रपती यांनी आणि त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातील जनता अस्वस्थ झाली असून त्यांना सक्षम व सुसंस्कृत पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. राज्यातील सध्याचं वातावरण पाहता पूर्वी मोठ्या गावांना बुद्रुक व छोट्या गावांना खुर्द म्हटलं जायचं, तशी शिवसेना आणि राष्ट्रवादीची अवस्था झालेली आहे. म्हणजे त्यांनी त्यांचा शत्रू क्लिअर कट केलेला आहे. त्यांना एका प्रकारे शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष अशा पद्धतीनं या दोन पक्षांशी त्यांची थेटपणे लढत होईल अशा पद्धतीची शक्यता वाटते. कारण की दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेनेची जी वोट बँक आहे ती कॉन्सॉलिडेटेड एका प्रकारे तगडी हिंदुत्ववादी वोट बँक आहे. आणि त्यानंतर Raju Shetti म्हणतात की महाराष्ट्राच्या राजकारणाचा सातबारा कोणत्याही पक्षाच्या नावावर केलेला नाही, परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व सामूहिक असेल. अर्थात ही सुद्धा स्वाभाविक गोष्ट आहे की सातबारा कोणाच्याही नावावर नाही आहे. गेल्या काही काळामध्ये निवडणुका लढल्या जात आहेत पण त्यामध्ये यश किती येतं हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि Bacchu Kadu म्हणतात आमच्याजवळ विचारांचा मुद्द्यांचा अजेंडा आहे, ज्या पक्षांना संघटना आमच्या परिवर्तन महाशक्तीमध्ये सहभागी व्हायचे असेल त्यांच्यासाठी आमचं दालन उघडं असेल. अर्थात हे सगळं जरी असलं तरी लोकांनी, बाकीच्या लोकांनी, मतदारांनी या परिवर्तन महाशक्तीला स्वीकारायचं ठरवलं तरच त्यांचा परिणाम जाणवू शकेल. अथवा गेल्या निवडणुकीमध्ये किंवा म्हणजे आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या पलीकडचे जे पक्ष होते किंवा पलीकडचे जे उमेदवार होते त्यांची जी काही व्यवस्था किंवा त्यांची जी काही अवस्था होती त्यापेक्षा वेगळे परिणाम घडण्याची शक्यता किती आहे याबद्दल या क्षणाला आपल्याला त्याचा अंदाज बांधणं कठीण आहे. त्यामुळं तुमचीही तिसऱ्या या आघाडीबद्दल, परिवर्तन महाशक्तीबद्दल काही मतं असतील, काही मुद्दे असतील, काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.